कुंभेफळ येथील श्रीराम ऑटो मोबाईल्स टू व्हीलर गॅरेज जळून खाक, मोठ्या प्रमाणात गॅरेजचे नुकसान. दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील शेंद्रा एम I D C Kumbhephal येथील श्रीराम ऑटो गॅरेज हे आग लागून जळून खाक झाल्याचे दिसून आले आहे. ही आग शॉर्ट सर्किटने झाल्याचे समजते. आज सर्वजण दिवाळी सणाच्या उत्सवामध्ये असताना एक दुःखद घटना कुंभेफळ येथे घडली. समाजकार्य अग्रेसर असणारे शेंद्रा येथील श्रीराम कचकुरे यांच्या श्रीराम ऑटोमोबाईल्स टू व्हीलर गॅरेजला आग लागली. सरस्वती ट्रेडर्सचे मालक प्रशांत चौधरी संध्याकाळी सहा वाजून पस्तीसच्या दरम्यान त्यांच्या किराणा दुकानाची पूजा करत असताना आग लागल्याची घटना लक्षात आली असता त्यांनी तात्काळ शेंद्रा एम I D सीतील फायर ब्रिगेडला कॉल करून माहिती दिली. फायर ब्रिगेड अधिकारी विकास माने यांच्या टीमने दोन अग्निशामक बमसहित तात्काळ घेऊन आग विझवली, पण तोपर्यंत श्रीराम ऑटोमोबाईल्समधील सर्व स्पेअर पार्ट्स, दोन टू व्हीलर व टू व्हीलरचे टायर असे मुद्देमाल जळून खाक झाला होता. उदयवाडी काही जीवितहानी झाली नाही. कुंभेफळ येथील रहिवासी मयूर अंधारे यांनी करमाड पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक चौरेसाहेब यांना घटनेची माहिती दिली. त्यांनी तात्काळ बीट अंमलदार पगारे साहेब व टिमकीकर साहेब यांना घटनास्थळी पाठवून पाहणी केली, पण या आगमुळे एक होतकरू नवतरुणाचे सर्व ऑटो गॅरेज जळून खाक झाले. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहेत. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.